अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांच्या आदेशानुसार नवीन वर्षासाठी जिल्ह्यात दक्षता वाढवण्यात आली आहे. नवीन वर्षाच्या दिवशी अकोल्याच्या कृषीनगर परिसरात झालेल्या रक्तरंजित वादामुळे जिल्ह्यात दक्षता वाढली आहे. अकोट शहर स्टेशन ठाणेदार अमोल माळवे यांनी वेळीच आणि वेळेवर कडक सुरक्षा व्यवस्था लागू केली होती. दरम्यान या ठिकाणी कोणत्याही वाहनात मादक पदार्थ, दारू किंवा इतर साहित्याची वाहतूक केली जात नाही ना, याची खात्री करण्यासाठी प्रत्येक वाहनाची कसून तपासणी केली जाते. नवीन वर्षाच्या दिवशी रस्त्यावर कोणीही तरुण, वृद्ध आणि इतर कोणीही गोंधळ निर्माण करू नये यासाठी पोलीस शहरात वैयक्तिकरित्या गस्त घालत आहे. वाढलेल्या गस्तमुळे कुठेही ड्रग्ज व्यसनी किंवा गुंड व्यक्ती दिसल्या तर याची खात्री पोलीस करत आहेत, त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचं सांगितलं जात आहे. एकीकडे अकोट शहर नामवंत लोक, तरुण आणि उच्च श्रेणी लोकांसाठी ओळखलं जातं. लहान मुले आणि वृद्ध लोक नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहेत, तर दुसरीकडे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी कडाक्याच्या थंडीत आपलं कर्तव्य बजावताना दिसत आहेत. त्यांच्या कठोर परिश्रमामुळे सर्वजण नवीन वर्षाचे शांततेत स्वागत करत असल्याचं पाहायला मिळालंय. अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रमांना सलाम. महादूत न्यूजसाठी जफर खान, अकोट.